बोलठाण परिसरात बिबट्याचा संचार, वन विभाग अधिकाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष. बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण परिसरामध्ये दोन दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून बिबट्या कुठल्याही वातावरणात स्वतःला सहज सामावून घेतो. गावाजवळ अस्वच्छता असल्यामुळे गावाजवळ वावरणारी डुकरे, कुत्रे यांच्या रूपाने सहज खाद्य उपलब्ध होत असल्याने बिबट्याचा मानवी वस्त्यांजवळ वावर वाढला आहे. भक्ष्याचा पाठलाग करत तो मानवी वस्तीत अथवा घरात शिरत आहे. त्यामुळे बोलठाण परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले असून वन विभागाने तात्काळ लक्ष घालावे अशी मागणी बोलठाण परिसरातील नागरिकांकडून होत आहे. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून शेतकरी वर्ग बिबट्या व मानव सहजीवन समजून घेऊनच बिबट्याचा अधिवास मान्य करून राहत आहे. मात्र अलीकडच्या काळात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढला असून बिबट्यांची संख्या व त्यांच्या हल्ल्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असल्याचे चित्र दिसून येत आहे. आता भर दिवसा देखील नागरिकांवर बिबट्याचे हल्ले होत आहे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील असलेल्या वळण शिवारात एका नऊ वर्षाच्या मुलाचा जीव घेतला असून दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी बोलठाण ते निपाणी रोडवर फाट्याजवळ राजेंद्र बोरसे यांच्या शेतातील गट क्रमांक एकशे ऐंशी दोन येथे गायीचे वासरू बिबट्याने खाल्ले आहे. त्यामुळे सर्व नागरिक भयभीत झाले आहेत. बोलठाण, निपाणी, शिऊर, गोंडेगाव, वळण, वाकला, कविटखेडा या ठिकाणी बिबट्यांचा संचार दिवसेंदिवस वाढत आहे. शेतात जाताना काठी, टॉर्च, साऊंड सोबत ठेवावा व सावधगिरी बाळगावी असे आवाहन वन विभागाचे कर्मचारी व प्राणी मित्रांनी केले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.